बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथे एक अत्यंत दुर्दैवी आणि निंदनीय प्रकार घडला आहे. रोहन पैठणकर या दलित तरुणाला तीन जणांनी अमानुष मारहाण केली. या घटनेचा तीव्र निषेध करत वंचित बहुजन आघाडीकडून खामगाव शहर बंदचे आवाहन करण्यात आले. या आवाहनाला मोठा प्रतिसाद मिळाला असून खामगाव शहरातील व्यापारी, उद्योजक आणि नागरिकांनी सामाजिक एकजुटीचा परिचय देत आपली प्रतिष्ठाने बंद ठेवली आहेत. फक्त वैद्यकीय सेवा या बंदमधून वगळण्यात आल्या आहे, जेणेकरून आरोग्य सेवांवर परिणाम होणार नाही. ही घटना केवळ रोहन पैठणकर यांच्यावरील हल्ला नसून सामाजिक समतेवर झालेला आघात आहे. यामुळे संपूर्ण शहरात संतापाची लाट पसरली असून नागरिकांनी शांततेत आणि एकतेत आपला निषेध व्यक्त केला आहे.
घडलेली घटना अत्यंत निंदनीय आहे, माणुसकीला काळीमा फासणारी आहे. ज्या प्रकारे एका दलित बौद्ध तरुणाला त्याचा जात धर्म विचारून त्याची कपडे कपडे काढून त्याचा लिंग तपासून जे मारहाण करण्यात मारहाण करण्याची घटना ज्या खामगाव शहरामध्ये जे घडलेली आहे ते माणुसकीला काळीमा फासणारी आहे. त्याचा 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 सपोर्ट म्हणजे त्याचा त्याचा सपोर्ट कुठलाही जात धर्म पंथ हा करत नाही, हे खामगाव वासियांना दाखवून दिलं आहे. आम्ही केलेल्या बंद बंदच्या पुकाराला सर्व व्यापारी वर्गाने, सर्व खामगाव शहरवासियांनी कडेकोट बंद ठेवला, त्याच्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद मानतो. आमची रास्त मागणी एकच आहे पोलीस प्रशासनाला की त्या आरोपीला लवकरात लवकर जेल बंद करून त्याला कठोर शिक्षा करावी. जर लवकर जर अटक नाही केली तर आम्ही संविधानिक मार्गाने, लोकशाही मार्गाने जे जे बी काही रस्ते असतील ते वापरून आम्ही असेच आंदोलन चालू ठेवणार.